नमस्कार मी ससुस्मिता रेनाळकर पुणे जगत महात्मा बसवेश्वर यांना आदर आणि प्रेमपूर्वक नमस्कार करून महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त सुमनसुद फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्य वाचन स्पर्धा दोन हजार पंचवीस साठी माझी स्वरचित कविता आहे आयुष्य आयुष्य अस असावं आयुष्य अस असावं की स्वतःकडे काहीच नसे स्वतःकडे काहीच नसे तरी आत्मविश्वास न डळमळावा तरी आत्मविश्वास न डळमळावा लोकांना आश्चर्य वाटावे लोकांना आश्चर्य वाटावे आयुष्य असं असावं कितीही असो दुःख कितीही असो दुःख त्यातली ओळखता यावी सकारात्मकता ठेवावे धैर्य त्यातली ओळखता यावी सकारात्मकता ठेवावे धैर्य आयुष्य असं असावं की संघर्षातून वाट काढताना स्व आनंद चेहऱ्यावरील प्रसन्नता मन खंबीर मुखी ईशस्मरण सदैव राहो भान आयुष्य असं असावं की कितीही यावा दुरावा कितीही यावा दुरावा अन भावेत समज पण तरीही निस्वार्थी प्रेमाने समजून घेता व्हावेत क्षणात दूर आयुष्य असं असावं असा अपमान आणि खच्चीकरणाच्या वेटोळ्यातून यशाची वाट काढून हिऱ्यासारखं का वा, चमकावं संयम आणि शांततेनं आयुष्य असं असावं असा की निरोगी शरीर ठेवण्याचं भान संवादातून इतरांना मिळावा आधार स्वजीवनशैलीतून पडावा इतरांवर प्रभाव आयुष्य असं असावं सत्य जीवनाची ओढ कर्तव्यासाठी तत्परता जगण्यातलं शहाणपण अवगत व्हावं सहज आयुष्य असं असावं नमस्कार माझी स्वरचित कविता आयुष्य जर तुम्हाला आवडली तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका धन्यवाद